हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने महाराणा प्रतापसिंह चौक येथे माधवनगर येथील मारुती मंदिर मूर्ती विटंबना निषेधार्थ आंदोलन महाराणा प्रतापसिंह चौक मिरज येथे सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने माधवनगर मारुती मूर्ती विटंबना घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आले तसेच पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन व निवेदन देण्यात आले आहे यावेळी उपस्थित विजय शिंदे सूर्यकांत शेंगणे दत्ता गेजगे उमेश हरगे प्रकाश अहिर आकाश चव्हाण सोमनाथ मोरे जब्बार मुजावर परशुराम चोरगे विविध संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते सर्व हिंदुत्वादी संघटनेच्या वतीनं आज आपण जे माधवनगरमध्ये महाराष्ट्र मंदिरची विषंबना झाल्या त्याच्याबद्दल आज आपण निषेध करत आहे त्यातून लवकरात लवकर आरोपी हजर करा म्हणून असं पुन्हा शिवाजी साहेबांना पत्र देत आहे त्यामुळे सर्व हिंदुत्वादी संघटनेचे आहेत सुयकांत सिंगने आहेत परश्राम खोके आहेत दत्ता गजले आहेत कक्षापूरकर आहे जे खारगे आहेत सर्व सर्व संघटनेचे पदाधिकारी घेऊन आज आम्ही पुरी साहेबांना पत्र लिहून या तत्तेत लवकरात लवकर आरोपीने आता झाली तर मग आम्ही पुढच्या पावल पद्धतीनं आंदोलन स्वीकारले जाईल आम्ही मिरजेतील सर्व हिंदुत्वादी संघटनेच्या वतीने गेल्या शुक्रवारी माधवनगरमध्ये श्री हनुमान मूर्तीची विटंबना झालेली आहे त्या विटंबना झालेल्या घटनेचा निषेध आणि स्वीकार करण्यासाठी दिल्लींदिल सर्व कर संघटनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही आज एकत्रित आलेलो आहे गेली सहा दिवस झाले पोलीस आरोपींचा शोध घेत नाही आहे का उठाऊन केलं जात आहे असा आम्हाला या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे येत्या आठ दिवसाच्या संबंधित आरोपींना तत्काळ अटक होऊन त्यांच्यावर कठोर कठोर कारवाई झाली पाहिजे अन्यथा आम्ही सर्व हिंदू हो वतीने संपूर्ण जिल्हा फेमुदत बंद करू आजचं आंदोलन हे एकनाथ शिंदे गटाचे प्रमुख माननीय विजयराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही घेतलेलं आहे तसेच या आरोपींना शासन व्हावं या पद्धतीचं आंदोलन गीरजे डी वाय सी माननीय गीता साहेब यांना या ठिकाणी आम्ही देणार आहोत त्यांनी त्वरित या बाबतीत ॲक्शन घ्यावी अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत जर आरोपींना अटक नाही झाली

आरोपी न आरोपी न कीस वरोपी न की साइजे